हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना बाहेर येऊन बसली तर दवाखान्याच्या मी. आई जरा झोपली, आराम करते आहे. झोप म्हणलं तिला जरा. सलाईन लावली तिला, लावली सलाईन. मी तर येऊन बसली होती जरा, आत्ताच आली बाहेर मी. ते पण तिला म्हणलं थोडंसं झोप. मी म्हणलं बाहेर जाते, म्हणलं थोडं बाहेर बसते म्हणलं, कारण की ती पण तिला काय मी एकटी सोडून नाही आली. काय झालं, आमच्या गावातलीच जे आहेत का नाही, एक आजी आहे ते तिथं ॲडमिट आहे त्या केलेल्या. आणि त्यांना ॲडमिट केलेल्यामुळं तुम्हाला सांगते, जी आहेत आमच्या गावातली जी आहेत ना ओळखीची, ती पण आहे ती तिथं. आई मला म्हणले की मी थोडंसं झोपती योगिता. म्हणलं झोप मग तू झोपती. म्हणलं हाय मी बाहेर त्यापाशी मोबाईल ठेवला आहे, म्हणलं मी फोन करते वाटलं तसं काय. तर बऱ्याच भावा बहिणींचं असं म्हणणं आहे की योगिता पॅरलस असू शकतं किंवा ती पॅरलसची लक्षणं आहे ती तुम्ही चांगल्या दवाखान्यात न्या तिला. म्हणजे बऱ्याच जे भावा बहिणींना आपलं सगळ्यांनी चांगलं चांगलं जे कमेंट आहे ते चांगल्या चांगल्या कमेंट केल्या आहेत. परत ते जे उपचार आहेत ना, हे उपचार केल्यात. आणि बऱ्याच माझ्या बहिणींचं असं म्हणणं आहे की योगिता म्हणजे असं कोकणामध्ये कुठंतरी नारफळ असंच काहीतरी नाव घेतलं आहे बरं का त्यांनी, पण आता काय मला ते आठवण आहे, तिकडे घेऊन जा म्हणून. परत काय यांचं असं म्हणणं आहे की योगिता लगेच्या लगे तुम्ही चांगल्या दवाखान्यात न्या, चांगल्या दवाखान्यात नेल्यानंतरच फरक पडेल. तर भावा बहिणीनं आईला आहे ना चांगल्या दवाखान्यात आणलेलं आहे आपण. आईला जे आता सध्या ॲडमिट केलेलं आहे ना आम्ही, ती काय यांचं म्हणणं होतं भावा बहिणींचं की सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं आहे काय म्हणून. सरकारी दवाखान्यात नाही ॲडमिट केलं आईला, खाजगी दवाखान्यातच ॲडमिट केलेलं आहे. स्पेशलच तुम्हाला माहिती असेल, गेल्या वेळेस तुम्हाला सांगते ज्या टायमाला तिचं शुगरचं आणि बीपीचं आपण ट्रीटमेंट घेतलं होतं ना, त्या दवाखान्यामध्ये तिला तिथं आणलेलं आहे. तर मग आता तिनं तिथं सांगितलेलं आहे इथं जे म्हणजे असं जे रक्त आहे ना, रक्त म्हणजे असं घट्ट झालेलं आहे, त्यामुळं तुम्हाला सांगते रक्त पातळ होण्याचं इंजेक्शन दिलं ती, म्हणजे सकाळी एक इंजेक्शन दिलं आहे डॉक्टरांनी. आणि परत तुम्हाला सांगते तिचं रक्त काढलं आणि रक्त काढल्यानंतर ना बाहेर बी रक्त तिचं चेक करायला दिलं होतं. म्हणजे असं ते त्यांना मी विचारलं कशाची ही टेस्ट आहे, तर त्यांनी सांगितलं की ही टेस्ट तुम्हाला सांगते पेशा किंवा शुगर शुगर आहे का, BP आहे, BP कुठल्या लेवलला गेला आहे, काय गेलं आहे ह्यांचं असं ती टेस्ट बघायला दिलेली होती त्यांनी. परत तुम्हाला सांगते BP 190 होती, 190 होती. पण सकाळी जी त्यांनी गोळ्या दिल्या होत्या ट्रीटमेंटच्या जी गोळ्या दिल्या होत्या ना, हे वेगळ्या प्रकारेच तुम्हाला सांगते त्यांनी म्हणजे दिल्या असतील त्यांच्या सल्ल्याने तुम्हाला सांगते जशा होत्या तशा त्यांनी गोळ्या दिल्या होत्या. परत डॉक्टरनी जे म्हणजे आधी जे टेस्ट केली ती ही मॅडमने केलेल्या होत्या, त्यांनी गोळ्या लिहून दिल्या त्या. परत तुम्हाला सांगते एक दीड तासाने ही डॉक्टर आलं तर चेक करायला. डॉक्टर चेक करायला आल्यानंतर ना डॉक्टर चेक करायला आणि डॉक्टर चेक करायला केल्यानंतर ना मग डॉक्टर म्हणलं की BP कसलंच कमी झालं नाही, काहीच कमी झालं नाही. मग त्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांनी गोळ्या लिहून दिल्या होत्या. मग ती गोळी खाल्ल्यानंतर ना तिचा जी BP आहे ना, BP कमी होत आला. आता तुम्हाला सांगते आता तिचा BP आहे ना 150वरती आहे. आईचा BP 150वरती आहे, म्हणजे कमी कमी होत आला आहे. पण जी पाय आहे ना, ह्यो पायच कम द्याय नाही तिचा, म्हणजे पाय जी उचलत नव्हता ना ती पाय काय अजून उचलाना झाला आहे तिचा, असा विषय झालेला आहे. पण त्यांनी आपल्याला 3 दिवसाचा कोर्स दिलेला आहे. 3 दिवस ती म्हणलेली आहे की 3 दिवस तुम्ही बघा काय होते काय नाही ती. म्हणजे त्यांनी गॅरंटी तर दिलेली आहे बरं का की 3 दिवसात बऱ्यापैकी फरक पडेल म्हणून असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघू आता तुम्हाला सांगते किती केलं तर राजूला झालं मला झालं काय एवढं दवाखान्याचं आम्हाला माहीत नाही किंवा आम्ही कधी कुठे गेलो पण नाही अशा मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये, त्यामुळं काय आम्हाला माहीत नाही. पण जिथं योग्य वाटलं तिथं मग तुम्हाला सांगते आलो घेऊन आता आम्ही. तर बघू भावा बहिणींनो, तर तुम्हाला सांगते बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की योगिता स्वामींचं जप कर, स्वामींचं जप कर. तर भावा बहिणींनो स्वामींचं तर नाव आपले आहेच सारखं ओटी, सारखं स्वामींचंच म्हणजे स्वामींचा धावा आहे. आता स्वामींवरच सगळं सोडलेलं आहे, देवावर सगळं सोडलेलं आहे. आणि जे काय असेल ना तुम्हाला सांगते जे काय करल ते देवावरच सगळं सोडलेलं आहे. आणि जे देवांचं नाव आहे देवाचा तर धावा करते स्वामींचा मी. आणि ते म्हणतात ना माणसाने साथ सोडली तरी चालेल पण देव कधीच साथ सोडणार नाही ह्याच्यावरच. आणि तुम्हाला सांगते तुमच्यासारखी चांगला विचार करणारी आज खरंच तुम्हाला सांगते जे आता रोजचं जाऊ द्या बरं का, रोजचं नाही मी तुम्हाला काय बोलणार, पण आज ज्यावेळेस खरंच तुम्हाला सांगते ज्यावेळेस अशी वेळ येते ना त्यावेळेस खरंच तुमच्यासारखी साथ देणारे भाऊ बहीण पाहिजेत. कारण की एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगते तुमचं जे आत्मसन्मान आहे, परत जे तुमचं चांगलं विचार आहेत ना हे तुम्ही मांडलेले आहेत आणि चांगलं सल्ला दिलेला आहे तर भाऊ बहिणींनो, तर खरंच मनापासून मी तुमचं मनापासून तुमचं हे करते बरं का, धन्यवाद करते.
तर आता तुम्हाला सांगते, आम्ही चौघं भाऊ बहीण आहे. भाऊ बहिणींना आता तुम्हाला सांगते, बरेच मला माझ्या बहिणीविषयी पण काही कमेंट येते ते बरं का. मला माझ्या बहिणीविषयी येते ते की ती का नाही आली, कशामुळं नाही आली. तर भावा बहिणींना हो का, तिचं पर्सनली काहीतरी प्रॉब्लेम असू शकते. तिच्या घरी तिची लेकरं बाळं ही आहे ती, मग का नाही आली, का नाही आली, ही तिचा विषय झाला, बरोबर आहे का? आता तुम्हाला सांगते, मला पण आई सांगत होती बऱ्याच दिवस झालं. उलट मीच तुम्हाला सांगते, मला असं मी स्वतःच हाणून घेतलं की म्हणलं खरंच, म्हणलं ती सांगत होती त्याच वेळेस जर तिचं ऐकलं असतं तर म्हणलं ह्या फळाला गोष्टी नसत्या आल्या म्हणलं आता. बरं आता पळायला भावा बहिणींना मित्र काय तसे आहे का तुम्हाला सांगते आता. तुमचं दाजी कामाला जात होतं आणि तुमचं दाजी कामाला जात होतं, माझं पण पाय जसं आईचं झालं ना तसं मी तर तुम्हाला दाखवलंच होतं. मी सुद्धा दवाखाना करून इथपर्यंत पोचलेले आहे. कारण की मी म्हणजे स्वतःसाठी आहे ना, मी सुद्धा चांगली नव्हती. माझं सुद्धा पाय, माझ्यासुद्धा पायाला जखम झाली. माझं तर जखम एवढं ठसठस करतंय ना, तरी तुम्हाला सांगते मगाशी मी गोळ्या खाल्ल्या. गोळ्या खाल्ल्या तरी पण अशी जखम काय माझी पण हे व्हाय नाही. जी दुखायचं ते दुखतंच मी, पण माझ्या दुखण्याकडे मी दुर्लक्ष करून तुम्हाला सांगते, मी जास्त सगळं लक्ष आईकडे दिलं आहे. आणि जी माझी भाऊ बहीण म्हणतात का नाही की योगिता रडू नका, रडल्यानंतर ना आईचं खच्चीकरण होईल, तर हो भावा बहिणीनं आम्ही ज्या ज्या वेळेस तिच्यासमोर गेलो ना त्या त्या टायमाला अजिबात रडलो नाही. म्हणजे तुम्हाला सांगते, तिला चांगल्यापैकीच तिला आधार दिलेला आहे आपण. फक्त एवढाच तिला दिलासा देतोय की टेन्शन घेऊ नको आय, सगळं चांगलं होईल, देवावर सोड, स्वामींवर सोड, जे काय होईल हे चांगलं होईल. तर भावा बहिणींनो, मला कोणाबरोबर वादविवाद करायचं नाही, मला कोणाला वाईट म्हणायचं नाही. आणि आता सध्याची परिस्थिती ती नाही, पण तुम्हाला खरं ते सांगते मी, मला कुणाला नावं ठेवायची नाही, ते कुणाला काय बोलायचं नाही, कुणीही केलं आणि कुणी ते केलं हे पण मला म्हणायचं नाही. जेवढं तुम्हाला सांगते, फक्त माझं एकच हेतू आहे की फक्त तुम्हाला सांगते, आईला एवढ्यातनं बरं वाटावं, तिनं स्वतःच्या पायावर परत उभं राहावं, तेवढी देवाने स्वामींनी तिला ताकद द्यावावी. आणि तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रार्थनेने आहे ना, तिला फक्त आहे ना स्वतः बळ यावं. पहिलं पण तुम्हाला सांगते, असं ती दुखण्यात होती, पण दुखत बकत जसं का असाना काय का असाना तिचं ती करायची फिरायची. पण कसं असतं, ज्याला ज्याला होतं ना त्याच्यावर जी बेततं ना ती तेच वेदना माणूस सहन करू शकतो. तुम्ही आम्ही नाही, तुम्ही आम्ही किती बोलणार आहे का ना, तुम्हाला सांगते, आपण फक्त एक आधार देऊ शकतो, पण ती त्याच्या स्वतःच्या पण जीवाला असं खंगत राहतं, खात राहतं की बाबा मी काय होतं, माझं काय झालं, आता माझं काय होईल. ह्या गोष्टींपासून आहे ना तिला लय लांब लांब तक लांब ठेवतोय तिला, म्हणजे असं कुठल्याच गोष्टीला आपण हे करत नाही.
आता राजूला नावीला पण तुम्हाला सांगते, ती घरी गेली साधारणपणे 7-7:30 वाजता गेली असतील घरी. गेली, त्यांना म्हणलं जावा बाबा, हाय म्हणलं मी इथं. नीती यायला तशीच तुम्हाला सांगते बाथरूमला ह्याला जायचं म्हणलं तरी. आता पिशवी ही लावू का म्हणले होते बरं का मॅडम, पण ती भिली पिशवीला, भीती लय दवाखान्याला. पण आता काय करायचं, म्हणले नका मला पिशवी नको लावू, मी तशीच जाईन. पण म्हणलं की चला फोर्स नको करायला, त्यातले त्यात म्हणलं ती प्रयत्न तरी करायला आणि तेवढ्या शिरा शिरा तरी तिच्या मोकळ्या राहत्याल. मग त्याला बाथरूमला ह्याला जायचं म्हणा, तसेच मी घेऊन जाते. मग मला होतंय हँडल, त्यामुळे मी घेऊन जाते. मग हे दोघं गेली घरी, त्यांना म्हणलं नका काय टेन्शन घेऊ. तर बसली तर भावा बहिणींनो, ह्या वादविवादामुळं आणि ह्याच्यामुळं तर ह्या फळाला सगळ्या गोष्टी येऊन बसल्या. तर कुठंतरी मला असं वाटतं की खरंच त्या ज्यावेळेस ती सांगत होती त्यावेळेस जर मी आले असते तर खरंच लय चांगलं झालं असतं, नव्यात नवं सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. तर असा तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि अशी तुम्ही प्रार्थना करा भावा बहिणींनो चांगले देवाला, हीच माझी अपेक्षा आहे तुमच्याकडून.